हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी चिखलोली डॅमला आलो आहे. बदलापूर स्टेशनपासून दोन तीन किलोमीटर अंतरावर चिखलोली डॅम आहे आणि खूप सुंदर आहे. आता पाऊस चालू झाल्यानंतर तो पूर्ण भरला जातो. तसंच आपण बघूया मित्रांनो इथे जाऊन. तसंच हे बदलापूर स्टेशन आहे या साईडला मित्रांनो दोन किलोमीटर, आणि या साईडनी सरळ Ambernath M I D C आहे मित्रांनो. तसंच त्या अंबरनाथ आणि बदलापूरमध्येच चिखलोली डॅमला जायला रस्ता आहे. चला आपण निघूया पुढे, तुम्हाला दाखवतो. चला मग. तसंच मित्रांनो इकडे बदलापूरला हा सरळ रस्ता जातो. असे दोन तीन रस्ते आहेत मित्रांनो, आणि समोरच डीमार्ट आहे. डीमार्टच्या समोरच तुम्हाला रस्ता भेटेल जायला आणि खूप मस्त आहे मित्रांनो. इथे खूप छोटे छोटे गावं आहेत आतमध्ये आणि बंगले वगैरे आहेत भरपूर. सगळेच पैसेवाले येतात मित्रांनो. बरेच गाव आहे मित्रांनो इथं आतमध्ये चिखलोली डॅमला आणि खूप सुंदर सुंदर गाव आहेत. रस्ते पण मस्त बनवल्यात मित्रांनो, कारण की गावावाले खरंच खूप पैसेवाले आहेत आणि रस्ते तर बनवणं जरुरीच आहे. मित्रांनो त्या साईडला चिखलोली डॅम आहे आणि डॅमच्या आधीच इथं आतमध्ये गावामध्ये मी आलो तर खूप मस्त मस्त गावं येते आणि सगळ्यांचेच बंगले होते. यांची पाठीमागं यांच्या गाववाल्यांची शेती आहे मित्रांनो. आणि पहिलं जेव्हा डॅम भरायचा तेव्हा कदाचित इथं संडेला शनिवार रविवार बंद करायचे. असं आपण जवळ जाऊन बघूया आपण आता आतमध्ये चालू आहे का नाही. तसंच मित्रांनो मी गाडी त्या साईडला लावली आहे, कारण पहिले ही गेट होता आणि हे सरकार सरकारी जागा आहे म्हणून आणि हा गेट बंद केला आता, कारण तिथूनच यायला रस्ता होता. तसंच आता इथून जायचं आहे पायी पायी. गाडी तिकडे उभी केली मी आणि बरेचसे इथं आता छोटे छोटे डबके दिसतील मित्रांनो, जे वरतून चिखलोली डॅममधून वरतून पाणी येतं ना, पूर्ण भरल्यानंतर हे पूर्ण छोटे छोटे डबके आहे ना भरले जातात आणि खूप मच्छी येते मित्रांनो. खूप मच्छी जास्त भेटतात आणि इकडचे गाववाले इथं मच्छी येऊन पकडतात. तसं आपण इथं वरती जाऊया मित्रांनो आणि एक मंदिर पण आहे वरती, ते पण तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावर. हे पूर्ण भरलं जातं मित्रांनो आणि पूर्ण भरलं गेल्यानंतर मग इकडं हे डॅम बंद केला जातो, कारण की इथं अपघात पण होतात. तसं तसंच मित्रांनो आज संडे आहे, तर आज बर बरेचसे पब्लिक इथे येतील, कारण चिखलोली डॅम बघायसारखं पण आहे आणि टुरिस्ट पॉईंटच झाला हा. आणि जेव्हा पाऊस एकदम प्रॉपर पाऊस पडेल तेव्हा तुम्हाला नक्की पुन्हा एकदा मी इथं व्हिडिओ दाखवेल, कारण तेव्हा किती भरलं जातं ते तुम्हाला पण माहीत पडायला पाहिजे. तसंच आपल्याला आता वरती खूप लांब चालत जायचं आहे, लांब नाही बोलू शकत, कमसे कम दोनशे तीनशे मिनटं मीटर अंतर आहे इथे वरती जायला. तसंच त्या साईडला वरती मित्रांनो एक मंदिर पण आहे, ते मंदिर मी कधी गेलो नाही, पण आज जाऊन बघूया. आणि आता रिसेंटलीच मित्रांनो इथं दिवाळे मोठे मोठे बांधल्यात, कारण पाणी बरंचसं भरलं जातं. तर हे जे जमिनी आहे ना इथपर्यंत पाणी येतं, म्हणून इथं आता हे डॅमचे दिवाळे वन उंच केल्यात, कारण जास्त पाणी साचावं म्हणून. तसंच मित्रांनो जेव्हा पाऊस पूर्ण पडला जातो ना जास्त, तेव्हा हे पूर्ण भरलं जातं. आणि हे बघा, हे नवीन बांधकाम क-, केलं आहे आणि मोठे मोठे उंच उचलल्यात, हे पूर्ण भरतं मित्रांनो, पूर्ण खालपर्यंत जातं. कारण मी दोन तीन वेळा आलो इथं, मस्त एन्जॉय केली या या पाण्याची आनंद घेतला आहे मित्रांनो. तसंच हे वरतून ते पाणी येतं बघा, कसं धबधब्यासारखं वाटायला लागले. तसंच ते डॅम त्या साईडला आहे आणि खूप मोठा आहे मित्रांनो. इथं वरच्या त्याच साईडला मित्रांनो ते बघताय ना, तिकडं मंदिर आहे वरती एक, ते कुठलं मंदिर आहे काय मला पण आयडिया नाही, आपण लवकर जाऊन बघूया आता. आता हे पाऊस पडलाय म्हणून थोडं थोडं पाणी साचायला लागले इथे. जुलै महिन्यापर्यंत पूर्ण भरलं जाईल हे. तसंच खूप शांत वातावरण आहे इथं, मस्त वाटतं मित्रांनो. नाहीतर खूप गर्दी झाल्यानंतर खूप प्रॉब्लेम होतो, लोकांचा आवाज जास्त कॅरमॅर कॅरमॅर आल्यानंतर आपल्याला पण प्रॉब्लेम होतो, एन्जॉय येत नाही तेवढी. कारण आपण आपल्या मित्रांसोबत असलो तर वेग वेगळीच मजा असती. तसंच मित्रांनो बघा पूर्ण सुक्कं आहे, जेव्हा भरेल तेव्हा नक्की हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुन्हा व्हिडिओ करून दाखवेल मित्रांनो, जेव्हा भरलेला असेल हे. खूपच सुंदर निसर्गाचं मजा मस्त वाटायला लागलं आहे मित्रांनो.
तसंच मित्रांनो डॅमच्या इथेच एक छोटंसं मंदिर पण आहे खाली, आणि वरती एक मंदिर आहे मित्रांनो त्या साईडला, आणि अजून इथं एक मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे कदाचित. तर डॅमच्या इथं प्रत्येक ठिकाणी डॅमच्या इथं एक मंदिर तर असतंच. तसंच इथं एक मंदिर दिसतंय, कदाचित शंकराचं मंदिर असू शकते, बघूया आपण जाऊन. इथं त्रिशूल लागले, नंदी पण आहे इथं मित्रांनो. बघूया आतमध्ये जाऊन, बंद दिसायला लागले. शंकराचं पिंड पण आहे मित्रांनो इथं, आणि शंकराचंच मंदिर आहे. मस्त छोटंसं मंदिर बांधले. मंदिराच्या बाजूलाच बरीचशी शेती होती मित्रांनो इथं. आता सध्या शेती कुठली लावली का आपल्याला पण आयडिया नाही, पण नारळाची झाडं आणि केळ्यांची झाडं पण बांधले इथं. चला आता आपण वरती जाऊया जरा. तसंच मित्रांनो आता अजून जरा उंचावर जायचं आहे, कारण गाडी इथं येते वरपर्यंत गाडी जाते मित्रांनो. तो गेट गेलं बंद केल्यामुळं जरा प्रॉब्लेम व्हायला लागली, आपल्याला चालतच जावं लागेल. अर्धा रस्ता तर पार झाला आहे, आपण आता अर्धा रस्ता अजून पार करूया. पण खूप सुंदर आहे मित्रांनो इथं, तुम्ही बघितलं असेल किंवा नसेल बघितलं, पण खरंच या इथे आणि निसर्गाचा आनंद घ्या, कारण आता पावसाच्या टायमाला खूपच मजा येते इथे यायला. आणि इथं कुकिंग वगैरे आपण रेसिपी वगैरे पण बनवू शकतो. आज मी एकटाच आलो आहे, आज काय रेसिपीचा वगैरे प्लॅन नाही, पण पुन्हा जेव्हा पाऊस पडेल ना एकदम जोरदार, तेव्हा पूर्ण भरला जाईल ना, तेव्हा आपण नक्की रेसिपी बनवूया इथे. तसं आपल्याला वरती आता पोचायला वेळ नाही लागणार, आपण पोचेल आता दोन मिनटामध्ये. इथपर्यंत गाडी तर जातीच मित्रांनो वरपर्यंत. तो गेट नसता बंद केला ना, मी नक्की त्यावरती गाडी तिथपर्यंत आणली असती, तर एवढा ता चालायचा त्रास नसता झाला. छत्री पण घेतली मित्रांनो, मोबाईल वगैरे भिजल. काल रात्रीच पाऊस खूप पडला, मला असं वाटलं की आज पण पाऊस पडेल. मोबाईल काय आपला वॉटरप्रूफ नाही असता तर छत्रीची काय जरूरत नसती पडली, पण व्हिडिओ काढायच्यात म्हणून छत्री आणली आहे. तसंच मित्रांनो थोडंसं वरती आपण पोचलो.
मित्रांनो जेव्हा खूप पाऊस पडतो ना तेव्हा हे पूर्ण भरलं जातं मित्रांनो. आणि मी इकडेच जेव्हा पाऊस पडलेला तर इथंच भिजायचो मित्रांनो आणि खूप मजा यायची मित्रांनो. आता पूर्ण सुकं आहे मित्रांनो. जेव्हा पाणी प भरेल ना तेव्हा आपण नक्की पुन्हा बघूया. खेकडे वगैरे पण भरपूर भेटतात इथं. तसंच मित्रांनो हे पूर्ण भरलं जातं. ही म्हस दिसते, ते म्हशीच्या लेवलनी पाणी भरलं जातं, तिकडं भरलं जातं. आणि डॅम तिकडं हा बारा महिने डॅम भरलेला असतो, तो थोडासा खाली होतो. त्या साईडला आम्ही खूप मजा करतो. आणि बऱ्याचशा वेळा मी आलेलो तिकडे तर आपली रेसिपी वगैरे बनवलेली, तेव्हा व्हिडिओ वगैरे मी काय बनवायचो नाही. मी आणि माझा एक मित्र येतं तिथं इकडे यायचो आम्ही. तिकडेच वरती मंदिर आहे मित्रांनो, आपण मंदिर थोड्याच वेळात जाऊया बघायला. हे दिसतंय मित्रांनो, हे पूर्ण भरतं तेव्हा पाणी. तर जुलै ऑगस्टपर्यंत पूर्ण भरलं जाईल आणि एक वेगळीच मजा असते इथं पाहायसारखी. मला वाटलं साप आहे का काय मित्रांनो, आणि साप वगैरे तर असणारच अशा ठिकाणी. आणि खेकडे पण भरपूर भेटतात मित्रांनो. आपण कधीतरी येऊया फुरसादमध्ये, इथे खेकडे पकडूया. खेकडे आता हळूहळू चालू होतील. बघा मित्रांनो, हा बारा महिने असतो भरलेला आणि इकडे इकडे पूर्ण भरतं. तेव्हा इथं बरेचसे लोक इथं पोहतात आणि मजा करतात. आता हळूहळू पब्लिक यायला लागली वरती. इथूनच पायवाट आहे मित्रांनो, वरतून व्हिडिओ वगैरे काढू शकतोय आणि वरतीच आपण कुकिंगचा प्रोग्राम पण वरतीच करू शकतोय, काय रेसिपी बनवायची असेल तर. तिकडे बघा चाललेत मित्रांनो, तिकडे काही लोक बसल्यात कपडे वगैरे धुवायला. पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे आता, म्हणून काही गाववाले इथं कपडे वगैरे धुवायला येतात. इकडं इथं हे पूर्ण मॅडम मित्रांनो इथपर्यंत पाणी भरलं जातं, हे दिसतं इथपर्यंत. मग ह्या साईडला कोण जास्त येत नाही पोहायला, त्या साईडलाच पोहतात. ते Ambernath M I D C आहे मित्रांनो त्या साईडला. हे पाणी तिकडच्या लोकांसाठी पण कदाचित यूज केलं जात आहे. मी कोंडेश्वरला गेलेलो मित्रांनो, तसं एक पाणी खिचायचं मोटर आणि साध्य आणि एक पूल बांधला, ब्रिज बांधलेला छोटासा. तसं इथं पण बांधलेला, पण हात तुटलेला, हात तुटला आहे मित्रांनो. हे ब्रिटिश लोकांनीच हे सगळं बांधलं आहे मित्रांनो. ब्रिटिश आपल्या देशात आले नसते तर असं काय सुविधा झाली नसती, कारण बरंच काय मस्त मस्त बांधल्यात ब्रिटिश लोकांनी, आयडिया लावल्या, पण मेहनत तर आपल्या लोकांनी केली आहे.
इथं पहिले बोलायचे लोक की बिबट्या वाघ इथं यायचे भरपूर, कारण हा खूप मोठा जंगल आहे मित्रांनो. पूर्ण माफे तलोजापर्यंत हा एवढा मोठा डोंगर आहे. आणि छोटे छोटे गावं पण आहे त्या साईडला. बरंच काय आहे बघायसारखं मित्रांनो. आपण थोडं थोडं जाऊया हळूहळू आतमध्ये. खूप एन्जॉय करायला लागला त्या साईडला मित्रांनो. त्या लोकांनी रेसिपी वगैरे पण बनवायची तयारी केली असेल, कारण की बरेचसे लोक इथे येतात, रेसिपी वगैरे तयारी कर बनवतात आणि आनंद घेतात बरंच. बघा मित्रांनो, आपण त्या साईडने आलो आहे. आपली गाडी पण तिकडे उभी आहे. खूपच मजा येईल मित्रांनो या साईडला आणि खूप एन्जॉय करू शकताय तुम्ही. खूप गरमी पण व्हायला लागली मित्रांनो. काल पाऊस पडल्यानंतर आज काय पाऊसच नाही पडला आणि आता कंटाळा पण यायला लागला आहे, कारण पाऊस असल्यावर जरा मजा येते, कारण गरमी खूपच सहन केली मित्रांनो. या वर्षीची गरमी काहीतरीच लागली. तसंच मित्रांनो बघा त्या साईडला आपण जाऊ येऊया. आपल्याला जर मौका भेटला तर जाऊया त्या साईडने रस्ता असला तर, कारण खूप लांब आहे मित्रांनो इथून त्या साईडला जायला. आपण खाली जाऊ शकतोय. इथं सापं वगैरे भरपूर आहेत मित्रांनो, कारण जंगल जंगल भाग आहे म्हणून सापं वगैरे तर असतातच. ट्रेनचा आवाज येतोय बघा इथं. ट्रेन आता बदलापूर स्टेशन जवळच आहे आणि अंबरनाथ स्टेशन पण जवळच आहे, कारण आपण मधीच आहे, जास्त लांब नाही. खाली जाऊया आता. थोडं थोडं पाणी वाढलं आहे मित्रांनो. आताच मी डिसेंबर महिन्यामध्ये जेव्हा आलेलो, डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये, तेव्हा पाणी खूप खाली झालेलं. आता हे मध्ये मध्ये पाऊस पडला ना, त्याच्यामुळं पाणी भरलं आहे इथं. कारण मी डिसेंबर काहीतरी जानेवारीमध्ये आलेलो तेव्हा तिकडे तंदुरी बनवलेली. इथं बघा दगडी आहे. इथं बरेचसे कपल्स येतात, टाईमपास करतात आणि जातात. तसं मच्छी वगैरे पण पकडू शकतो आपण. तसं इथं मच्छी वगैरे पकडू शकतो मित्रांनो. आणि इथं बसायला पण मस्त आहे, पण ह्याच्या आतमध्ये सापं पण असू शकतात, कारण जंगल भाग आहे तर सापं वगैरे तर असणारच मित्रांनो. पाणी थोडं घाण दिसायला लागलं आहे मित्रांनो, पण हे फिल्टर वगैरे करून येतं आहे पाणी, कारण की ह्या एम I D C अंबरनाथमध्ये इथलंच पाणी जातं. आणि तिकडे पण एक डॅम आहे मित्रांनो, आपण नक्की तिकडे बघूया. तो डोंगर दिसतो मित्रांनो, तिकडे धुकं व्हायला लागल्यात मित्रांनो, खूप सारे धुकं आहेत आणि ढग एकदम चिटकून आहे बघा. तिकडे हाजी मलंगचा डोंगर त्या साईडलाच आहे मित्रांनो. आपण हाजी मलंगला पण एक दिवशी जाऊया.
खूपच मस्त आहे मित्रांनो, तुम्ही कधी पण या इथे आणि एन्जॉय करा. जेव्हा भरला जाईन तेव्हा काय तुम्हाला चान्स कमी भेटेल इथे यायला, कारण की अपघात होत्यात. तर इथं पोलीस वगैरे नाकाबंदी करली केली जाते. चला आपण जरा पुढं जाऊन बघूया. त्या मंदिराच्या इथं पण जायचं आहे मित्रांनो. त्या मंदिर मी पण कधी गेलो नाही, पण इथं ते छोटंसं मंदिर आहे. इथं बरेचसे गाववाल्यांची श्रद्धा आहे, तिकडं जात्यात. ते मंदिर कोणतं आहे आपण लवकरच बघूया. बघा दगडी पण मस्त आहे मित्रांनो. इथं चूल वगैरे आपण मस्त चूल बनवू शकतोय. कोंडेश्वरला गेलेलो तर अशीच दगडी होती आणि त्या दगडीच्या इथंच मी मस्त चूल बनवलेली आणि मच्छी फ्राय केलेली. आता आपल्याला इकडे यायचं आहे पुन्हा आणि मस्त तंदूर बनवायचं आहे, कारण की आपले मित्र वगैरे येतात तर त्यांना तंदूर वगैरे सगळं आवडते. आपण एक नेक्स्ट टाईम येऊया, जरा पाऊस पूर्ण पडू द्या आणि भरू द्या, तेव्हा नक्की आपण इथं तंदूरचा प्लॅन बनवूया. बघा मित्रांनो, हा डॅम भरलेला आहे आणि इथं जे मी खालचं दाखवलं हे पूर्ण भरतं. म्हशी पण ना इथं चरायला आणतात मित्रांनो हे गाववाले, कारण त्यांची शेती पण भरपूर आहे इथे या साईडला. हो काका, हे मंदिर कुठलं आहे? मंदिर कुठलं आहे? गणपती मंदिर आहे का? चालू आहे ना? तुम्ही काय करताय काका आता? तुम्ही कुठून? अच्छा, त्या साईडनं त्या काकाला विचारलं, हे गणपती मंदिर आहे मित्रांनो आणि त्या साईडने जाऊया आपण. मी कधी गेलो नाही पण आज पहिल्यांदा जातो वरती. बघा मित्रांनो, हे पूर्ण भरलं जातं आणि इथं पूर्ण खाली आहे. आता आपण चालतोय इथे. ते काका बांग बांबू वगैरे घेऊन चालल्यात, ते त्यांच्याच म्हशी आहेत. ते खूप घाईत होते वाटतं, त्यांना थोडेसे प्रश्न विचारले असते, पण जाऊ द्या. काय काय लोक जरा भीत्यात, घाबरतात असे व्हिडिओमध्ये बोलायला वगैरे. हे पूर्ण भरतं मित्रांनो. आणि इथंच मी माझा मित्र आम्ही इथं पोहायचो. इथं एवढ्या मच्छ्या असतात ना मित्रांनो, खूप मच्छ्या असतात, ते पावाय पायाला चावतात. आणि इथं खाली उतरून आम्ही आता हे नवीन काम केले मित्रांनो इथे. तसंच आम्ही इथं खाली उतरून इथून पाणी येतं तेव्हा ते धबधब्यासारखा आनंद घेतो. आता मच्छी पण वगैरे छो छोटे छोटे मच्छ्या आहेत मित्रांनो ह्याच्यात आहेत, पण घाण असतील. चला आपण वरती जाऊया.
सीड्या वगैरे मित्रांनो खूप जुन्या आहेत ह्या, ब्रिटिश लोक ब्रिटिश काळातल्याच आहे सगळ्या हे. आणि मंदिर पण कदाचित खूप जुनं असेल हे. बरेचसे डॅमच्या इथं गेलो मित्रांनो, तिकडं मंदिर तर असतातच. खूप झाडं आहे आणि जंगल सारखं आहे मित्रांनो इथे. मित्रांनो इथं छोटे छोटे होल दिसायला लागल्यात, तिथं साप वगैरे उंदीर विंदीर भरपूर असू शकतात. हे आताच काम केलं आहे मित्रांनो एक दोन वर्षाआधी. मला इथं दिसतंय सिमेंट वगैरे, नाही तर हे ह्याच्या खाली जे दगडी आहे ते जुनेच दगडी असतात, कारण पहिले काय रेती सिमेंट वगैरे जास्त काहीच नव्हतं. चला आपण आता वरती पोचूया. इकडं मित्रांनो खेकडे वगैरे पावसाच्या टायमाला भरपूर खेकडे भेटतात. श्री महालक्ष्मी देवस्थान जत्रोत्सव चिखलोली इथं लिहिलं आहे मित्रांनो बघा. आपल्या सर्व देवी भक्तांना हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो इथं गार्डन पण आहे, मस्त गार्डन आहे वरती. आणि इथेच मर मंदिर पण भा छोटंसंच मंदिर आहे मित्रांनो, खूप मस्त आहे. कारण आजूबाजूलाच एवढी भारी जागा आहे, खूपच छान बनवलं आहे इथं मित्रांनो. मित्रांनो आपण त्या साईडने वरती आलो इथं, समोरच मंदिर आहे. टाळा लागला आहे मित्रांनो मंदिराला. कदाचित इथे जेव्हा कार्यक्रम होत असेल तेव्हा हे मंदिर खोललं जात असेल. पण वरती की मस्त आहे मित्रांनो, इथं फिरायसारखी गार्डन गार्डन आहे, एक छोटंसं घर पण आहे मंदिराची देखभाल करायला. आणि जागा पण सुंदर आहे मित्रांनो, खूप मस्त वाटले मला, आनंद आला. असं मंदिराच्या इथंच बघा आंब्याची झाडं लावल्यात, बरेच काय झाडं लावल्यात, पण आपल्याला जास्त आंब्याचं झाड माहिती.
मस्त वाटलं मित्रांनो, खूप मस्त वाटलं मित्रांनो आतमध्ये फिरून आणि मजा आली मित्रांनो. एकटाच आलेलो आणि कंटाळा पण येत होता. तसंच मित्रांनो माझे मित्र आले असते तर मस्त एक रेसिपी बनवली असती. काय हरकत नाही, आपण पुन्हा येऊया आणि पाऊस पडू द्या एकदम मस्त, तेव्हा मस्त एक रेसिपी बनवतो इथे आणि खूप काय दाखवतो पाणी भरल्यानंतर मित्रांनो. तसंच वरती मंदिराच्या इथं गेलेलो तर तिथं टाळा लागलेला, कदाचित इथं कार्यक्रम वगैरे चालू असेल तर तेव्हा ते मंदिर खोललं जातं. तसंच मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, पूर्ण व्हिडिओ पहा, सपोर्ट करा मित्रांनो. चला मग आपण पुन्हा भेटूया नवीन जागी. चला बाय.